सर्वांना सविनय जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांना त्रिवार वंदन करतो व आपल्या पर्वती भागामध्ये बऱ्याच वर्षापूर्वी एक 40 ते 35 वर्षापूर्वी एक थायलंडवरून बुद्धरूप आलेलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही जो आपला हा तरुण समुदाय आहे त्या तरुण समुदायाच्या माध्यमातून आपल्या पर्वती दर्शन भागामध्ये एक मोठं बुद्धविहार, तक्षशिला बुद्धविहार म्हणून आहे. त्या ठिकाणी बराच एक यंग जनरेशन सध्या धार्मिक स्वरूपाचं काम जोरात चालू आहे. त्या अनुषंगाने गगन मलिक फाउंडेशन थायलंडद्वारे आपल्याला 6 फुटाची मूर्ती त्यांनी दान दिलेली आहे. त्या दानाचं स्वरूप एक चांगल्या पद्धतीने आपण तिथे फक्त तो जो काय ऑक्ट्रायचा खर्च असतो तो आपल्याला पे करायला लागतो, तो पे करून आपण ते आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम मागच्या रविवारी झाला. त्यावेळेस पण आपल्या मंडळाचे कार्यकर्ते बरेच उपस्थित होते. तो मूर्तीचा कार्यक्रमही चांगल्या जल्लोषामध्ये साजरा केला आणि ते रूप आपण आपल्या पर्वती भागामध्ये घेऊन आल्यानंतर नियोजन बैठक आपल्या पूर्ण पर्वती भागामध्ये एक चांगलं धार्मिक वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये त्या नियोजन बैठक झाल्यानंतर असं ठरलेलं आहे की येत्या 24 तारखेला त्या मूर्तीची आपण स्थापना करायची आहे तक्षशिला बुद्ध विहारामध्ये लक्ष्मीनारायण थिएटरच्या समोर. आणि त्या मिरवणुकीला लागणारे जे काय असतील, घोडा असेल, बँड असेल, बग्गी असेल, जे काही त्याच्यात विविध प्रकारचे ढोल लेझिम असतील, हे एक चांगल्या स्वरूपात एक बौद्धमय वातावरणामध्ये आणि एक शांतमय वातावरणामध्ये एक बुद्धाचं चांगलं एक भारतामध्ये संदेश जाईल चांगल्या प्रकारे ह्या पद्धतीने आपल्याला त्या मिरवणुकीचं वातावरण चांगल्या पद्धतीने निर्माण करून ते व्यवस्थित पार पाडायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण जेवढ्या जास्तीत जास्त समाजाला आपल्या जे धार्मिक आपला जो सगळा बौद्ध समाज आहे व इतर कोण समाज आपले आहेत सोबत त्यांना घेऊन तो कार्यक्रम आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये भव्य मिरवणूक आपल्याला ती काढायची आहे. ज्याला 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 जसं जसं जमेल त्याला ज्या धम्मदानाचे जे काय स्वरूप असेल ते धम्मदान आपल्या मंडळाला आपण मंडळ आपलं ते स्वीकारण्यास तयार आहे. एवढं आव्हान सर्व बौद्ध बांधवांना करतो. जय भीम, जय भारत.